माणसामुळे आम्हाला नरक समजलं, पण ज्या माणसाने आम्हाला नरकातनं बाहेर काढलं आणि माणूस म्हणून जगायला शिकवलं, त्याचं नाव भीमराव रामजी आंबेडकर, म्हणजेच आंबेडकर, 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 आंबेडकर. आणि आम्ही हेच म्हणत राहणार. तुम्ही आम्हाला कितीही ते विसरायला लावा, आम्ही आंबेडकरांना विसरणार नाही. आणि म्हणून मी नेहमी म्हणतो की जय भीम हा कुठल्या जातीचा नारा नाही, तर तो amchyatla ऊर्जा स्त्रोत आहे. कुठल्याही अत्याचाराविरुद्ध, कुठल्याही हिंसाचाराविरुद्ध, कुठल्याही अन्यायाविरुद्ध आम्हाला प्रस्थापितांविरुद्ध लढण्याची ताकद देणारा कोण, तर तो आमचा भीम. त्यामुळे तुम्ही कितीही सांगा की ये क्या नई फैशन है, ये फैशन नहीं है भाई साहब, ये हमारी दिल की अंतरात्मा की आवाज है. आप उसे नहीं बंद कर सकते.